पर सांगितलं नाही म्हणाल बरं का, माझ्या पतीबद्दल बोलायचं नाही बरं. सतीला पतीबद्दल बोललेलं सहन झालं नाही आणि सती बहिणींना पाहून म्हणतायत की बोलू नका माझ्या पतीबद्दल. बहिणी हसायला लागल्या. खरं आहे, गरीब असणाऱ्या बहिणीला मात्र श्रीमंत बहीण हसते एखाद्या वेळेला. त्या ठिकाणी सती ही मात्र त्या ठिकाणी सहन करतायत. सगळ्या बहिणींचं बोलणं जेव्हा सतीने सहन केलं, अंतःकरण दुखलं, दुःखी झालेलं अंतःकरण आई समोर गेलं आणि आई भेटल्यानंतर सती गळ्यात गळा घालतायत आणि रडतायत. भगिनी मिलई बहुत मुस्काता मुस्काता, भगिनी
भगिनी बहुत मुस्काता,
सादर मिलही बहुत एक माता, सादर
सादर मिलई बहुत ही मिल माता,
सादर मिलही बहुत एक माता. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम
सिया राम सिया
राम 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 राम
राम सिया राम सिया राम सिया राम
राम सिया राम सिया राम सिया
राम सिया राम राम सिया
राम सिया राम. आई मिळाली सतीला, मा मिळाल्यानंतर सती लगेच त्या ठिकाणी गळ्यात गळा घालते, रडते आहे. सतीला त्या ठिकाणी जेवायला दिलं. सती सुंदर असं भोजन करते आईच्या हातचं गोड त्या ठिकाणी अन्न आहे महाराज. आणि जेव्हा सती भोजन करून तृप्त झाली, पित्याच्या यज्ञ मंडपाकडे गेली. सतीला पाहिल्यानंतर दक्षाला क्रोध आला. दक्ष रागा लाल कुंद झालेले दक्ष त्या ठिकाणी सतीकडे पाहून आज क्रोधाग्न झाले. क्रोध निर्माण झाला आणि म्हणायला लागले, सती खबरदार पुढे पाऊल टाकशील तर. सती म्हणाली, बाबा मी तुमची पोरगी आहे ना. हो माहिती आहे. पुढे.